देव, देश, धर्म रक्षणासाठी आदिनाथ संप्रदायाकडून जम्मू काश्मीरच्या लाल चौकापासून ते कन्याकुमारीपर्यंत हिंदुत्वाच्या प्रचारासाठी यात्रा काढण्यात आली. हिंदू समाज जातीपातीमध्ये वाटला गेलाय. आमचा उद्देश आहे जाती तोडू आणि हिंदू जोडू, हा उद्देश घेऊन आम्ही ही हिंदू जनजागृती यात्रा काढली, अशी माहिती आदिनाथ संप्रदायाचे कल्कीराम महाराज यांनी यावेळी दिली.
आज ही हिंदू जोडो यात्रा आपण काढली, काय उद्देश आहे यामागे?
हिंदू जोडो यात्रेचा मुख्य उद्देश देश, धर्म, संस्कृती याच्या याचं संरक्षण करण्यासाठी हिंदू जोडो यात्रा काढण्यात आली आहे.
किती दिवसापासून ही यात्रा?
गेले वर्ष ते दीड वर्षापासून आम्ही या यात्रेचं नियोजन करत आहोत आणि आमची वर्ष दीड वर्षापासून आमची ही यात्रा उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश वेगवेगळ्या राज्यामध्ये आमचा प्रचार आणि प्रसार करत आहे.
काय हेतू आहे या यात्रेचा?
या यात्रेचा मुख्य हेतू सकल हिंदू समाजाने एकत्र होणं, एकत्र झाल्याशिवाय राष्ट्रहितासाठी आपण हिंदू समाजाने एकत्र होणं ही काळाची गरज आहे.
सध्या जो ट्रेंड चालू आहे भारतामध्ये, बटोगे तो कटोगे, यांच्या संदर्भात काय मत आहे?
या संदर्भामध्ये आमचं पण हेच म्हणणं आहे, आपला जो हिंदू समाज आहे हा जातीपातीमध्ये वाटला गेलेला आहे आणि या यात्रेच्या माध्यमातून आम्हाला जाती तोडू आणि हिंदू जोडू ही आमची संकल्पना आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे जो यात्रेचा समारोप केला आहे तर त्यांच्या आशीर्वादानेच आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व हवं, जे अकरा पगड जातींना घेऊन होतं आणि राष्ट्रहितासाठी आज हे महत्त्वाचं आहे.
काय जनतेला काय आवाहन करणार?
आम्ही समस्त भारतातील नाही तर विश्वातील हिंदूंना आवाहन करतो की आता तरी एक होणं ही काळाची गरज आहे.
कुठून सुरुवात झाली होती यात्रेची आणि कसं कशी कशी यात्रा झाली?
या यात्रेची आमची जी जुनी यात्रा आहे त्या यात्रेची सुरुवात जम्मू काश्मीरच्या लाल चौकातनं तर कन्याकुमारीपर्यंत होणार आहे. कारण आपला जो हिंदू समाज आहे नऊ राज्यांमध्ये अल्पसंख्याक आहे आणि आणि भविष्यामध्ये हळूहळू आपण पूर्ण भारतामध्ये अल्पसंख्याक होऊ. तर येणारा काळ हा सर्व सकल हिंदू समाजासाठी कठीण काळ आहे आणि सम सकल हिंदू समाजाने त्या कठीण काळ समजला गेला पाहिजे, नाहीतर येणारी परिस्थिती ही आपल्या सर्वांसाठी वाईट परिस्थिती आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये अ, विधानसभेची अ, निवडणूक सुरू आहे, राजकीय भूमिका काय आहे त्याचं?
सदरील हिंदू यात्रेचा कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही. आमची हिंदू जोडो यात्रा जम्मू काश्मीरचं ज्यावेळेस इलेक्शन होतं त्या अगोदरपासून चाललेले होते. मग असं जर काही असतं तर आम्ही लोकसभेमध्ये पण यात्रा काढू शकलो असतो. सदरील यात्रेचा कोणत्याही राजकीय पक्षाचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. ही फक्त एक धर्माची यात्रा आहे, ही एक शौर्य यात्रा आहे. हिंदूंना झोपलेला जो हिंदूचा स्वाभिमान आहे त्याला जागृत करण्याचं काम आम्ही करत आहे आणि तुमच्या माध्यमातून आता कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या हिंदूंनी आता तरी जागृत होऊन राष्ट्रहितासाठी एकत्र येणं गरजेचं आहे.
हिंदूंसाठी सरकारनं काय करावं किंवा काय मागणी?
हिंदूंसाठी सरकारने एक बोर्ड स्थापन करण्याची गरज आहे.
हिंदूंच्या मंदिरावर आता वक्फ बोर्डाने वगैरे विचार.
बरेच अतिक्रमण करून आपल्यावर अन्याय अन्याय होतो, याबद्दल काय सांगाल?
आपण बांगलादेशमधली परिस्थिती बघितलेलीच आहे. आपल्या हिंदू माता भगिनींवर अनेक प्रकारचे अत्याचार होत आहे. भविष्यामध्ये मी स्वतः आणि आपण पत्रकार बांधव स्वतः सुद्धा या आपल्या कुटुंबाचं संरक्षण करू शकत नाही, कारण येणारा काळ हा आपल्या सर्वांसाठी कठीण काळ आहे.
सध्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पण हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे असं आपण म्हणतो, परंतु तरी सुद्धा हिंदूवर होणारा जो अन्याय आहे किंवा त्यांना काही ठिकाणी पलायन पण करावं लागत आहे, अशा गोष्टी अजून बंद झालेल्या नाहीत. त्याचं काय कारण सांगा?
याचं कारण मुख्य हेच आहे, हिंदू संघटित नाही ना. हिंदूंनी संघटित झालं पाहिजे. तो जातीपातीमध्ये वाटला गेलेला आहे. राष्ट्रहितासाठी आणि धर्मासाठी हिंदूंनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे.
परिवर्तन महाशक्ती आघाडीमधील प्रहार जनशक्ती पक्षाचे अमरावती विधानसभा मतदारसंघातील उमेदवार यांनी डॉक्टर अब्रार महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुनील देशमुख यांना पाठिंबा दिलाय. हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. प्रहार जनशक्ती पक्षानं कोणताही पाठिंबा जाहीर केला नसून आगामी काळात पक्ष प्रमुख बच्चू कडू यावर निर्णय घेतील. त्यामुळं प्रहार पक्षाकडून कोणालाही पाठिंबा देण्यात आला नाही, असं प्रहारचे प्रदेश प्रवक्ते जितू दुधाणे म्हणाले.
सर्व समाजांना, सर्व धर्मांना प्रतिनिधित्व देऊन सर्व जातीय सलोखा, राष्ट्रीय एकात्मता कायम ठेवायची आहे. म्हणून अमरावती जिल्ह्यातल्या आठ विधानसभेमध्ये आपण एक पश्चिम जो आपला अमरावतीचा भाग आहे, पश्चिम अमरावती ज्याला म्हणतो आपण, अल्पसंख्याक मुस्लिम बहुल भाग, त्या भागाला कधीच कोणी न्याय देत नाही. पण प्रवेश झाला, त्यांच्यावर दबाव आला, दडपण आलं असं त्यांनी आम्हाला सांगितलं. मध्यंतरी दोन तीन दिवस ते त्यांची मानसिक स्थिती थोडीशी दोलायमान होती आणि त्या अंतर्गत दबावाला बळी पडून त्यांचे जे बंधू आहे, मोठे बंधू, त्यांना हृदयाचा प्रॉब्लेम सुद्धा आला होता, ते हॉस्पिटलाइज झाले होते, रुग्णालयात दाखलही होते. या कौटुंबिक समस्यांना तोंड देता देता डॉक्टर अब्रार साहेब कदाचित त्यांचं मानसिक खच्चीकरण झालं असेल, पडले असतील आणि म्हणून त्यांनी आज स्वतंत्रपणे त्यांची भूमिका जाहीर केली. त्यांची जी आजची भूमिका आहे ती फक्त डॉक्टर अब्रार या व्यक्तीची आहे, ती प्रहार जनशक्ती पक्षाची नाही. मी अत्यंत स्पष्ट भाषेत सांगतोय की ती भूमिका ती डॉक्टर अब्रार या सन्माननीय व्यक्तीची आहे, ती प्रहार जनशक्ती पक्षाची भूमिका नाही. त्यांनी जरी आपली उमेदवारी मागे घेतली नाही, पण समर्थन त्यांनी दुसऱ्याला दिलं, पण प्रहार जनशक्ती पक्षाचे पक्षप्रमुख माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या निर्देशानुसार आम्ही परत एकदा आमची बैठक होईल, जिल्हा आणि शहर कार्यकारिणी पूर्ण एकत्र बसेल, माननीय बच्चूभाऊ कडू त्यावर निर्णय देतील आणि निर्णय दिल्यानंतर अमरावती विधानसभेमध्ये आमची पुढची भूमिका काय असेल ते आम्ही लवकरच ठरवू. परंतु आज प्रहार जनशक्ती पक्ष आणि परिवर्तन महाशक्ती ही महायुती आणि महाविकास आघाडीला पर्याय देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये लढत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात एकशे पंधरा जागा त्या ठिकाणी उभ्या करण्यात आलेल्या आहे आणि एकशे पंधरा जागांवर आमची चांगली लढत होत आहे. त्यातली एक जागा जी आता डॉक्टर अब्रार साहेबांनी समर्थन दिलं आहे त्याची उणीव कशी भरून काढायची आणि अमरावतीची राजकीय परिस्थिती त्याचा अभ्यास करून नेमका काय निर्णय घ्यायचा हे सर्व अधिकार आमचे पक्षप्रमुख माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांना आहे. आणि बच्चूभाऊ कडू सध्या प्रचार दौऱ्यावर आहे. आता धारणीला त्यांची मेळघाटात सभा झाली आणि तिथून ते खानदेशमध्ये गेलेले आहे. ते आल्यानंतर ते परत आम्हाला निर्देश देतील, त्यानुसार आमची पुढची भूमिका आम्ही जाहीर करू. पण आजच्या पत्रकार परिषदेची तुम्हाला जर टॉपलाईन द्यायची असेल किंवा बॉटम लाईन द्यायची असेल ती एकच आहे की हा निर्णय हा डॉक्टर अब्रार साहेब या व्यक्तीचा आहे, हा निर्णय प्रहार जनशक्ती पक्षाचा नाही.
अमरावती विधानसभा क्षेत्रातील परिवर्तन महाशक्ती आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार डॉक्टर अब्रार साहेब यांनी आज सकाळी पक्ष किंवा पक्ष पदाधिकारी यांना विश्वासात न घेता स्वतः आपली भूमिका स्पष्ट केली आणि त्यांनी आपल्या उमेदवारी मागे घेत एका उमेदवाराला समर्थन दिले. हा जो निर्णय त्यांनी घेतला हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. या निर्णयाशी प्रहार जनशक्ती पक्षाचा कुठलाही संबंध नाही. प्रहार जनशक्ती पक्ष संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या निर्देशानुसार आम्ही भूमिका जाहीर करतो की महाविकास किंवा महायुती या संदर्भात कुणालाही समर्थन न देता अमरावती विधानसभेच्या राजकीय स्थितीचा अभ्यास करून येणाऱ्या दोन दिवसात प्रहार जनशक्ती पक्ष या परिस्थितीवर मात करून आपला पुढील निर्णय जाहीर करणार आहे.
अबरार ने सोशल मीडिया पे बताया कि मेरे को जान से मारने की धमकी दी है. उसके उसके भाई की तबीयत खराब हो गई, उसका भाई को हार्ट आया, उसका एंजियोप्लास्टिक हुआ. हो सकता वो डर के मारे अबरार डॉक्टर ने उसके परिवार ने समझाया तो वो खुद बैठ गया वो.
नहीं तो जिसने पार्टी में दिया उसने धमकी दिया करके
नहीं नासिर भाई, मेरी बात सुनो पहले, तुम घुमा फिरा के बात
बात करने अभी तुमने पहले बोले थे पहले.
हाँ, बात सुनो, हर बार डरने वाली बात भी नहीं है वो सब. तो मैं ये बोल रहा हूँ तुम्हारे को, अबरार डॉक्टर की मनस्थिति पूरी खराब हो गई थी, वो परिवार से डिस्टर्ब हो गया था. हो सकता मामा कि उसको नहीं लड़ना हो और बैठ गया, उसमें क्या है?
हाँ, उनकी प्रेस नोट में ही ऐसा है ना, मैं डिस्टर्ब था, मैं डिस्टर्ब था,
फिर प्रेस नोट में भी है ना मामा उनकी, उन्होंने ये भी बोले कि मेरे को आप डबल से धमकी मत देना, नहीं तो मैं कंप्लेंट कर, कर दूंगा सी पी को, ये भी बोले उन्होंने.
वीडियो भी है, वो भेजता मामा.
वीडियो भी है उनका, हम हाँ वीडियो
कंप्लेंट दी है उन्होंने, गार्ड भी लगाया, आज गार्ड भी लिया, कंप्लेंट हो गई उनकी.
हो गई
हाँ, उनको गार्ड भी मिली पुलिस की तरफ से, लेकिन उन्होंने
तो भैया ये।
वापस दिया कंप्लेंट.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बेलापूर विधानसभेचे उमेदवार गजानन काळे यांनी संदीप नाईक व मंदा म्हात्रे यांनी त्यांच्या आमदारकीच्या काळात नवी मुंबईसाठी कोणतं असं ठोस काम केलं आहे, नेमका कोणता विकास केलाय हे दोघांनी खुल्या चर्चेत येऊन सांगावं असं आवाहन मनसेचे उमेदवार गजानन काळे यांनी केलं होतं. परंतु या दोन्ही उमेदवारांनी या खुल्या चर्चेला अनुपस्थिती दर्शवली. याबद्दल काळे यांनी दोघेही नापास उमेदवार आहेत, यांना येथील जनतेचं व शहराचं काहीही देणं घेणं नाहीये, त्यामुळं जनतेनं मला संधी द्यावी, पाच वर्षात जे त्यांनी केलं नाही ते मी एका वर्षात करील असं काळे म्हणालेत.
मी या बेलापूर विधानसभेत अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने लोकांमध्ये जाऊन खुल्या मैदानात एक खुली चर्चा केली जाते आणि निवडणुकीतले उमेदवार त्यांनी नेमकं काय काम केलं आणि ते भविष्यात पुढे त्या शहरासाठी, जिल्ह्यासाठी, प्रदेशासाठी काय काम करणार हे सांगत असतात. त्याच पद्धतीचा एक अनुभव प्रयोग करायचा आम्ही नक्की नक्की प्रयत्न केला. जे दोनही उमेदवार आहेत, म्हणजे बेलापूर विधानसभेत मागील दहा वर्षात सन्माननीय मंदाताई म्हात्रे आमदार म्हणून होत्या, ऐरोली विधानसभेत दहा वर्ष संदीप नाईक आमदार होते, जे आता परत बेलापूर विधानसभेत महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या दोनही उमेदवारांना या खुल्या चर्चेचं निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र महाराजांच्या पुतळ्याला स्मरून आम्ही म्हटलं होतं की आपण या, पण ज्यांना महाराजांचंही काही पडलं नाहीये आणि नवी मुंबईकरांचंही पडलेलं नाहीये, या दोनही उमेदवार या खुल्या चर्चेला अनुपस्थित असल्याचं आज नवी मुंबईकरांनी पाहिलेलं आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार, प्रकल्पग्रस्तांचे विषय असे विविध विषय घेऊन आम्ही आमच्या जाहीरनाम्यात, कर्तव्यनामात मांडले. त्या प्रश्नावरती आम्ही काम केले. सिडकोचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, अशा विविध प्रश्नांवरती आम्ही आठशे ते हजार कोटी रुपये गेल्या पाच दहा वर्षात नवी मुंबईकरांचे वाचवले. मात्र दहा दहा वर्ष मिळून सुद्धा संदीप नाईक आणि मंदाताई म्हात्रे यांना नवी मुंबईकरांसाठी ठोस असं काही करता आलेलं नाही. महानगरपालिकेची केलेली कामं ही आमदाराची कामं म्हणून दाखवायची आणि नवी मुंबईकरांना आत्तापर्यंत भूलथापा देण्यात आल्या. पण एकही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाही, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज नाही. या विविध प्रश्नांवरती हे काम करत नाही. आज या खुल्या चर्चेतून यांच्या अनुपस्थितीने हे दाखवून दिलेलं आहे, हे दोनही नापास उमेदवार आहेत. नवी मुंबईकरांनी एक संधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला, राजसाहेबांना आणि मला द्यावी. निश्चितपणे पंचवीस वर्षात जे काम झालेलं नाही ते पुढच्या वर्षभरात आपल्याला पाहायला नक्की मिळेल.
तर जे अपक्ष उमेदवार जे नागरिक यांना का बोलवणार नाही? ते तर प्रशासकीय अधिकारी म्हणून काम केले म्हणून सांगतात, लोकांनी पसंत नाही.
नाही, हे बघा, काय पालिका आयुक्त आहेत, त्यांनी आयुक्त असताना केलेली कामं मुळात त्यांनी आता जाहीरनाम्यात दाखवणं हेच संकेत नाही आहे, कारण ते टॅक्स पेअरच्या पैशातून झालेली कामं आहे. एवढा संकेत, एवढा नियम ते खूप मोठे सन्माननीय आहेत, त्यांना कळायला पाहिजे. पण तरीसुद्धा ते कळत नाही आहे. ते अत्यंत डेस्परेट झालेत. शिंदे गटातून साहेबांना तिकीट मिळालं नाही, मग त्यांनी तुतारीचं बॅनर लावले. तुतारीच्या बॅनरचं पेस्टिंग पण सुकत नाही, तर तेवढ्या संदीप नाईकांनी बोली जास्त लावून त्यांनी कमी सांगितलं असेल तर यांनी पंचवीस करोड लावली आणि जयंत पाटलांनी सौदेबाजी केली आणि तिकीट त्यांना दिलं. जबाबदारी यांची आहे, ज्यांना दहा दहा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून नवी मुंबईकरांनी संधी दिली. त्यामुळे मला वाटतं या दोघांना मी बोलवलंय. माजी पालिका आयुक्त दोन हजार चौदाला उभे राहिले, चौदा ते चोवीस त्यांनी काही कामं केली नाही. अपक्षांना बोलवायचं तर मला पंधरा अपक्षांना बोलवावं लागलं. बरं, अपक्षांना नवी मुंबईकरांनी मतं देऊन कुणाचं बोलवणार आहे? उद्या हे राहणार आहेत की नाही त्या पक्षात माहीत नाही. तर मला वाटतं हा मुद्दाच गौण आहे. खरी उत्तरं नवी मुंबईकरांना ह्या दोन उमेदवारांकडून पाहिजेत. खरी उत्तरं नवी मुंबईकरांना गजानन काळेंकडून पाहिजेत. दहा वर्षात मी काय काम केलंय हे मी आज नवी मुंबईकरांना प्रत्यक्ष सांगितलेलं आहे. पार्ट टूचा जो उल्लेख आहे तो लवकरच आपल्याला पुढच्या एक दोन दिवसात नक्की दिसेल.